शेतकरी मित्रांनो नमस्कार, मी Milind Bhor, कांदा लागवड उत्पादक शेतकरी. आज तुमच्यासमोर कांदा पिकाची अतिशय तातडीची आणि खूप महत्त्वाची माहिती घेऊन आलो. लक्षात घ्या, तुमचं देखील कांदा पिकामध्ये ही अशी समस्या जाणवत आहेत का? पाहू शकताय तुमच्यासमोर कांदा उपटलेला आहे. काय झाले, वरून पूर्णपणे पात पिवळी पडलेली आहे, खाली बुरशीचा अटॅक वाढलेला आहे आणि प्लस म्हणजे मुळ्या डॅमेज आणि इथं पाहू शकताय सडीचा देखील अटॅक झालेला आहे. एकंदरीतच काय झालंय, नाळा देखील लांबलेला आहे आणि कांदा पूर्णपणे डॅमेज झालेला आहे. पण लक्षात घ्या, बाकी इतर कांदा पाहिला तर 1 2 3 4 5 6 7 अशा पद्धतीचा पातींचा पंजा हा यामध्ये तयार झालेला आहे आणि हा कांदा झालेला आहे जवळपास 30 ते 35 दिवसाचा. मग लक्षात घ्या, तुमची कांदा पिकाची लागवड करून कितीही दिवस होऊ द्या, ही अडचण, हा प्रॉब्लेम तुम्हाला येणार आहे. त्याचं कारण म्हणजे जमिनीमध्ये जास्त प्रमाणे बुरशी, अवेळी अचानकपणे येणारा पाऊस असेल, यामुळं झालंय काय की ओलावा जास्त प्रमाणे आपल्या मातीत असल्यामुळं जमिनीमध्ये बुरशी देखील झालेली आहे आणि काही ठिकाणी पाणी साठत असल्यामुळं जिथं पाणी धरून ठेवतंय तिथं हे प्रॉब्लेम झालेला आहे. मग नेमकी कांदा पिकामध्ये होणारी सड, मर यावर नियंत्रण कशा पद्धतीने मिळवावं, तर त्यासाठी आपल्याला काही उपाययोजना करायच्या. एकदम साध्या आणि सोप्या उपाययोजना सांगतो. ह्या करतेवेळी काय करायचं आहे, ज्यावेळेस वापसा होईल त्यावेळेस आपल्याला पाणी सोडायचं आहे कांदा पिकाला. आणि ह्या कांदा पिकामध्ये पाणी सोडत असताना बॅरल घ्यायचे, 150 लिटर 200 लिटर पाणी घ्या. यामध्ये 1 एकरसाठी ब्ल्यू कॉपर आपल्याला घ्यायचं आहे 500 ग्राम याप्रमाणे. तर यामध्ये ह्युमिक 500 ग्राम घेऊन 1 एकरसाठी हे आपल्याला पाण्यातून सोडून द्यायचे. निश्चित स्वरूपात ही सड असेल, मर असेल आणि बुरशी असेल, जागेवर स्टॉप होणार आहे. पण ज्या ज्या ठिकाणी अशी परिस्थिती उद्भवली आहे याच्यावर काहीशा प्रमाणात कंट्रोल मिळेल, पण जो आपला बाकीचा कांदा राहिलेला आहे यावर देखील जबरदस्त नियंत्रण मिळणार आहे. हा कांदा जास्त प्रमाणे डेव्हलप होणार आहे, पण हा मी म्हणतो रिकवर नाही झाला तरी काही हरकत नाही, कारण याचं प्रमाण मिनिमम 1% हे आपल्या शेतामध्ये झालेलं बघायला मिळतं. आणि एकंदरीतच कांदा पिकाची ही जी काय मर असेल, बुरशी असेल, त्यामुळं मुळ्या डॅमेज झालेल्या आहेत, सड असेल तर ही थांबण्यास जास्त प्रमाणे मदत होणार आहे. तसेच हा प्रयोग झाल्यानंतर आपल्याला पुढच्या पाण्यामध्ये किंवा खत व्यवस्थापन करतेवेळी सल्फर NPK खतामध्ये द्यायला विसरायचं नाही आहे आणि पाण्यातूनही सल्फर सोडायला विसरायचं नाही. सल्फरमुळे निश्चित स्वरूपात जी थंड पडलेली जमीन आहे यामध्ये हीट तयार होणार आहे आणि कांदा पिकाला हीट भेटली की निश्चित स्वरूपात खाली मुळ्याही चांगल्या चालणार आहे आणि जी सड आहे ही देखील थांबण्यास मदत होणार आहे. एकंदरीतच तुमचा कांदा पीक जबरदस्त डेव्हलप झालेलं बघायला मिळणार आहे. त्यामुळे शेतकरी मित्रांनो, कांदा पिकामध्ये होणारी सड, मर, बुरशी आणि मुळ्या डॅमेज होतात तर यावर कशा पद्धतीने नियंत्रण मिळवावं, तर हे अशा पद्धतीने नियंत्रण मिळवायचं आहे. ही जर आपली माहिती आवडली, अजून देखील Milind Bhor यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल सबस्क्राईब नक्की करायचे, समोरील घंटा ऑल होण्याचा प्रयत्न करायचा आहे. तुम्ही देखील कांदा पीक केले, किती दिवसाचं झालं आहे, कोणत्या तालुक्यातून, जिल्ह्यातून, गावातून आपली व्हिडिओ पाहता, कमेंट्स नक्की करा. अजून कांदा पिकाविषयी कोणती माहिती तुम्हाला पाहिजे ही कमेंट्स नक्की करायची. धन्यवाद. जय जवान, जय किसान.